नमस्कार मंडळी, हॉटेल स्टाईल शेवभाजी कशी बनवायची ती अगदी घरच्या घरी आणि एकदम सोप्या पद्धतीने ती आज आपण रेसिपी बघणार आहोत. चला तर मग एकदम कमीत कमी साहित्यात कशी बनवायची सुरुवात करूया. आपण इथे 150 ग्रॅम शेवभाजीची शेव वापरलेली आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे, 1 मध्यम आकाराचा टोमॅटो, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 10 ते 15 ग्रॅम सुकं खोबरं, 1 मोठा चमचा तीळ, 1 इंच आलं, 1 वाटी कोथिंबीर निवडलेली त्याच्या काड्यासहित, कोल्हापुरी मसाला शेवभाजी आणि मिसळसाठी जो वापरला जातो तो मसाला मी इथं शेवभाजीसाठी वापरलेला आहे. लाल मिरची पावडर आणि मीठ प्रत्येकी 1-1 चमचा घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. लवंग मिरे प्रत्येकी 2-2 घेतलेले आहेत आणि चक्रफूलची 1 पाकळी घेतलेली आहे. अशा प्रकारे सर्व साहित्य घ्यायचं आहे आणि खोबरं, सुकं खोबरं आणि तीळ व्यवस्थित तव्यावरती मंद आचेवरती भाजून घ्यायचे आणि थंड करून 10 ते 15 मिनिटांनंतर मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे. त्याच्यानंतर कांदा आणि लसूण, अद्रक आणि टोमॅटो यांची देखील पेस्ट बनवून घ्यायची, बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मसाला वाटून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कोथिंबिरीच्या ज्या काड्या आहेत आपण घेतलेल्या कवळ्या कवळ्या काड्या त्याही देखील बारीक चिरून मसाल्यामध्ये वाटून घ्यायच्या आहेत बारीक. अशा पद्धतीने पेस्ट तयार करायची आहे. आता आपण इथं सुके मसाले एका वाटीमध्ये काढून 1 ते 2 चमचा पाणी घालून त्याची पातळ पेस्ट तयार करणार आहोत, जेणेकरून सुके मसाले तेलामध्ये घातले की करपतात, त्यामुळे पेस्ट करून आपण ते तेलामध्ये घालणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित सुके मसाले चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित फेटून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळी राहणार नाही. आता एका कढईमध्ये व्यवस्थित 2 मोठे चमचे तेल घालायचे, त्याच्यामध्ये लवंग, मिरे आणि चक्रफूलची पाकळी घालायची. थोडंसं फ्राय झाल्याच्यानंतर आपण जे सुके मसाल्याची पेस्ट बनवलेली आहे ती यामध्ये घालायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित वाटी पुसून सगळा मसाला त्यामध्ये घालायचा आहे. आत्ताच कसलंही दुसरं पाणी ॲड करायचं नाही. वाटी धुवून नंतर ग्रेव्हीसोबत आपण नंतर पाणी ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. फक्त आपण जे पाण्यामध्ये सुके मसाले मिक्स केलेले आहेत तेवढीच पेस्ट यामध्ये घालायची. व्यवस्थित 1 ते 2 मिनटं व्यवस्थित मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. सुके मसाल्यामध्ये आपण जे पाणी घातलेलं आहे ते पाणी पूर्ण सुकेपर्यंत व्यवस्थित पावडर मसाले फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने फ्राय झाल्याच्यानंतर आपण करून घेतलेली कांदा टोमॅटोची पेस्ट घालायची आहे आणि सुके मसाले जे आपण तेलामध्ये अगोदर फ्राय करून घेतलेले आहेत त्यामध्ये पटकन पेस्ट मिक्स करायची आहे, जेणेकरून सुके मसाले करपणार नाहीत. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुके मसाले फ्राय झाल्याच्यानंतर पेस्ट घातलेली असते, त्यामुळे जास्त ते परतल्या गेले नाही पाहिजे. ओव्हरकुक झाल्यामुळे करपट वास येऊ शकतो भाजीला. अशा पद्धतीने पटपट चमच्याने मिक्स करून घ्यायचे.
अशा पद्धतीने ग्रेव्ही फेटून फेटून मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने 2 ते 3 मिनटं ग्रेव्ही परतू द्यायची आणि नंतर वाटी धुवून थोडंसं चमचाभर पाणी मिक्स करायचं. परत मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. 2 ते 3 मिनटं फ्राय होऊ द्यायचा, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित फ्राय होईल. सर्व बाजूने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची ग्रेव्ही. अगदी घट्ट आणि एकदम हॉटेल स्टाईल शेवभाजी तयार होते पहा. अशा पद्धतीने आपोआप ग्रेव्ही गरम झाली की मधून बबल निघायला लागतात आणि जे मधून छिद्र पडतात आणि त्याच्यातून जी वाफ निघते तेव्हा ग्रेव्हीत तेल सोडायला लागते. अशा पद्धतीने 2 ते 3 मिनटं मसाला परतला की त्याच्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं परत शिजवून घ्यायची आणि नंतर झाकण काढून व्यवस्थित 1 ग्लास पाणी मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर परत 1 ग्लास पाणी ॲड करायचं. अशा पद्धतीने एकत्र सर्व पाणी मिक्स करायचं नाही, थोडं थोडं करून पाणी मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने शेवभाजीची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. तुम्हाला घट्ट पातळ किती हवे त्याच्याकडे लक्ष द्यायचं आणि परत झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं व्यवस्थित फुल गॅसवरती झाकण ठेवून शिजवून घ्यायची ग्रेव्ही. हे बघा, अशा पद्धतीने तेल सोडायला लागते लगेच. आता आपली इथं ग्रेव्ही शिजलेली आहे. अशा पद्धतीने जर जास्त घट्ट वाटत असेल तर यावेळी तुम्ही अजून अर्धा ग्लास पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. आता अशा प्रकारे ग्रेव्ही तयार झालेली आहे. जर शेव ॲड करताना जर तुम्हाला ग्रेव्ही अजून घट्ट वाटली तर तुम्ही त्यावेळी अर्धा ग्लास गरम पाणी त्यामध्ये ॲड करून व्यवस्थित ग्रेव्हीला उकळी आणून घ्यायची आणि नंतर शेव ॲड करायची. अशा पद्धतीने तुम्ही त्यावेळी देखील पाणी ॲड करू शकता. आता इथं ग्रेव्ही शिजलेली आहे. आता इथे मी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. अर्धी वाटी कोथिंबीर घातलेली आहे. अशा पद्धतीने ग्रेव्ही तयार आहे. आता कोथिंबीर मिक्स करायची आणि झाकण ठेवून द्यायचं. ज्यावेळी आपण शेव ॲड करणार आहोत त्यावेळी आता मी इथं भाजी गरम करणार आहे. चला तर मग आता प्लेटिंगची तयारी करूया. आता इथे सॅलेड तयार झालेला आहे. मी इथे सॅलेड गार्निश केलेला आहे. आता आपण इथं शेवभाजीला एक उकळी आणणार आहोत. ग्रेव्ही व्यवस्थित उकळी आणून घ्यायची. अशा पद्धतीने उकळी आली की नंतर शेव ॲड करायची आहे. ग्रेव्ही जर अगोदरच घट्ट असेल तर त्यामध्ये शेव ॲड केल्याच्या नंतर ग्रेव्ही अजून घट्ट होते, त्यामुळे ग्रेव्ही थोडीशी पातळ ठेवायची आणि नंतर शेव ॲड करायची. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Mohak svad anjali's recipe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.